या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
काय रे हरे, काय चाललंय?
कर बाया, ये ये बस बस.
तुझं लागा सारखं ती जारून गांजान मटणन सारखं चालूच आहे तुझं.
हो नाही, कधी बंदच नाही आणि होणार बी नाही बंद. का बोल, तू बोल पाटकीन.
काय पैसा बिसा कमव की जरा, तरणा टाटा इथं.
बर, तुझं आता वय किती?
माझं आहे पंधरा सोळा.
हा, मग तू आजपर्यंत किती कमावलं?
माझं वय आहे का लाग कमवायचं.
मग तूच कमव ना, मला कशाला सांगतोय.
गेल तू बारामतीला,
बारामतीला काय
लागा बेकारी सुद्धा पैसे कमवते. तू एवढं तरणा ताटा असून लागा पैसे कमवणार म्हणलं कसं व्हायचं?
मी बी कमवीन र. आणि तू कधी बघितली भिकारी कमावते ते?
सकाळीच गेल तू, मग काय
सकाळीच गेलता वय. लका लका भिकारी पैसे, तुझा मुद्दा बरोबर आहे बरं का, भिकारी पैसे कमावत्यात. बरं जाऊ दे, चल.
कुठं जायचं?
अरे चल तू आता माझ्या बरोबर फक्त चल तर चल चल.
काय
अला तुझं चांगलं डोकं चालतंय लगा.
मग काय भैया म्हणतात भैया इथं बसलंय व्यायाम.
अरे माझ्या डोक्यात लय भानाट प्या बाया लगा. अय काताडू काताडू, काय करतोय काय करतोय?
कर अरे काय नाही, व्यायाम चालू आहे.
बस बस बस, लय बस बस. नाही ना, तू इकडं बस, मला जब्याच्या शेजारी बसू दे.
I, I. बोल ना रे, काय म्हणतो?
जब्या, तुझ्याकडं लय महत्वाचं काम घेऊन आलोय बघ.
हा. बोल बोल बोल.
अरे व्यायाम करायचं दे सोडून, माणसं आल्याला कळतं का नाही तुला?
अयो. हा बोल बोल. हा बोल. हा काय?
तुला एका झापडीतच पाडीन बर का.
ए हा बोल, काय म्हणतोय?
ये रे काय रे वाईच.
लय येड ही.
हा अरे गायबान्या, मगाशी बाया माझ्याकडे आला.
हम्म. हा.
बाया काय मला म्हणला?
काय?
होय बाया सांग तूच. हा
तुम्ही सांगितलेलं गोड दिसल ते.
बाया म्हणला लका काय आपण लका काम करतोय. होय बाया, लका नुसतं फिरतोय इकडं
मग काय
हा हा.
तिकडं, कोणाच्या चोऱ्या कर, कोणाच्या कोंबड्या चोर,
बोल, आपल्याला
अंडी चोर,
पोट भागव.
काम काय तीच आहे ते.
अरे तीच आहेत म्हणून सांगतोय मी, रांडका माणूस आहे, ह्याचं अजून लग्न व्हायचंय.
हा हा.
तुझी बायको कसली? हा लका तिच्या पोटा पाण्यासाठी काहीतरी बघत जा की. काय तर करावं लागेल, कधी करणार?
अं, करावं लागेल, करावं लागेल.
हा सकाळी उठला की व्यायाम करतोय.
करू की कधी ना कधी.
हा आणि व्यायाम करून बघितलं हातापायाच्या काड्या आणि पोट वाड्या झालाय निसतान. काय कशासाठी व्यायाम करतोय?
पोट वाढलंय नुसतं. काय कसं हलवत बसलंय पोट
हा जब्या, तुला सांगतो, भयाने जे मागाशी जी आयडिया सांगितली ना,
हे बाजार.
हा
आयडिया म्हणजे एक त्याला मला थोडा अंदाज दिला की काय केलं पाहिजे आपण.
हा हा.
अरे अजून मिसरू फुटलं नाही पोराला, पोर किती हुशार आहे.
हा नाही. मग काय?
काय मला म्हणलं, बारामतीत फलटण आसन आजूबाजूचे आपल्या गाव जे आहेत ना शहर, तिथं का भिकारी लोक आपल्यापेक्षा जास्त कमावत्यात, पैसे मागून कमावत्यात.
काय? हा हा हा. बरोबर आहे की. हा.
म्हणून माझ्या डोक्यात एक भन्नाट अशी आयडिया आली, आपण सुद्धा काम करायचं, कष्ट करायचं.
कोणती? हा.
हा, अरे आपल्या घरची उपाशी मरून द्यायची नाही जब्या.
बरोबर आहे की.
आणि तुझाच मला आधार आहे अशा गोष्टीला.
मग काय,
कुठला आणि तुला सांगतो बाया, कुठला बी धंदा कर, हऱ्या बरं जब्या असतोच
हा हा हा. असतोच.
जास्तोच
असतोच. हऱ्या जब्याला घेतल्याशिवाय कुठला धंदाच करत नाही, होणार सुद्धा नाही.
बरोबर आहे, होणार सुद्धा नाही.
होणारच नाही.
हा हा
म्हणून जब्या मी तुला आजपासूनच भीक मागायला लावणार.
हा. मी नाही बाबा, नाही मागणार.
नाही का मागणार का जब्या? लय मारीन बर का.
तू काही करायला सांगतो मी करायचं होती.
ते चेष्टावारी म्हणतोय, चेष्टावारी म्हणतोय.
मग कोण करणार आहे?
अरे हऱ्याची आणि जब्याची का नाही अशी महान जोडी, अशी जोडी होणं शक्य नाही. अरे हऱ्याने माझ्यासाठी, ह्या जब्याने माझ्यासाठी काय नाही केलं. अरे किती वेळा तरी मार खाल्लाय त्या संगीचा, सरपंचाचा मार खाल्ला, सावकाराने किती वेळा तरी जब्या पायाखाली घेतलेला आहे केवळ हऱ्यासाठी.
हे खरं आहे.
आणि हऱ्या काय, हऱ्यासाठी काय जब्या भीक मागू शकत नाही.
हा बरोबर आहे.
जब्या भीक मागणार, मागणार का नाही जब्या?
मी मार खाईन पण भीक मागणार नाही.
नाही मागणार, नाही मागणार.
नाही मागणार, नाही मागणार, नाही मागणार.
जब्या तुला भीक मागावं लागल. नाही मागणार मग मी तुला खलास करणार, तुला संपून टाकणार, तुझं मुंडक धडापासनं सोडवणार आणि कुठं तर पुरून ठेवणार.
हा, नाही.
जब्या भीक मागावंच लागन तुला, भीक मागावं लागन. चल पाटकेने पुढं चल, मागतो नाही मागायची जाय.
मागतो मग.
चल बाया चल चल, भीक मागाय बसवायचा काताडा नाही म्हणतो वर.
अरे
ए काताड्या, अरे तो बाया कधी येतोय?
हा येतो येतो, सांगितले, बोलावले त्याला, बोलावले बोलावले.
हा ते तिथनं तुला भीक मागाय बसावला की तिथनं जर उठून जर पळाला तर लय मारीन बर का.
हा. हम्म.
हालायचं नाही, हालायचं नाही जाग्यावनं.
अरे का पण माया मागा काय लावले असलं?
ए यार चार पैसे मिळते की काताड्या, का फुकाट आहे वय? हा अरे लोक तुझं तुझं थोबाड जर बघितलं ना तर कना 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 नोटा फेकते नी, शंभर टक्के फायदा होत असतो.
तर तुला पैसे जास्त घेतोय, आम्हाला कमी देतोय. हा. काय माहिती फेकतात का काय जातात मोहरा निघून काय माहिती.
तसलं काय होत नाही, माझा विश्वास नाही का?
तिथं बसलाय,
आहे आहे.
ए आणलं ना, बरं झालं आणलं.
आणलं आणलं. हे शर्ट बी गावत नव्हता, आणलाय तिथनं. एक बाय बसलेली,
दरे पातील हातात धर, चल काढ काढ हे.
थांब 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 थांब.
अरे थांब नाही, हे काढ्याच बन्या.
आणला उचलून दुसऱ्याला कोणला तिथं गावला तिथं
चल घाल हे फाटकन, घाल पाटकेने चल. अरे घाल लवकर काताडिया,
काय
कुठनं तरी वऊ बाबा हे वऊ.
आणलं. फाटकं सुटकं कसलं गावल तसलं, आता काय करणार आहे?
हा बघ किती गोड दिसतंय बरं.
अयो.
अरे इंटरने अय हसण्याक इंटरनॅशनल भिकारी वाटतोय तू.
हो कसला भारी दिसतोय जब्या. जब्या लय भारी दिस- लय भारी दिसायला लागलाय बरं का जब्या, बोलतो पहिल्यापेक्षा भारी दिसायला लागलाय.
चल हा चल चल चल, इधर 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 थांब.
राहू दे, हसू नको तो, लय भारी दिसतोय.
अरे अरे काय?
अरे काय काय आणले? माझा विश्वास नाही, विश्वास नाही.
अयो.
काय आणले? आडवं बोलायचं नाही,
इतकं भारी लागा, मेहनत करून घेऊन आलोय मी तुझ्यासाठी. अरे असं नाही, ह्याला लोळवायला लागेल खाली, त्याशिवाय गोड दिसतोय नी.
ह्याला लोळवावं लागन होय.
मग काय,
अरे आता लोळावं.
अरे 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 अरे
चल हक झाला भिकारी, वट चल वट.
हा आता प्युअर भिकारी दिसायला लागला का ना बघा.
हा हे आहे ना, नाही नाही अजून प्युअर नाही, आता प्युअर दिसायला लागला. चल चल पटकेने पुढं.
माग पडू का राहू दे.
ए चल का ताड्या पटकेने.
ए काय भानगड आहे? जबे हे का फाटलेले कपडे घातले तेवढी?
मॅडम आर्यन सांगितले कपडे घालायला,
हऱ्या काय बी सांगल तसंच करणार का?
भीक मागायला सांगितले.
तू का लपलाय हरे तिथं? ये बाहेर.
हो तुम्ही आला अचानक मॅडम मोर आणि
अरे काय बी कसं करायला लावतोय त्याला तू?
का हो का भीक मागितली म्हणून काय फरक पडला? अहो मा हो ह्याला भीकच मागायला लावायचे.
भीक भीक मागायला लावतोय आता कायम तर मारतच असतो ना, आता भीक मागायला लावतोय.
चल भीक मागाय. अहो मॅडम ह्याच त्याचे कोंबड्या चोर कुठं काय असलं करण्यापेक्षा भिका मागितलेलं नाही बरं आहे. चल का ताड्या पटकेने तुम्ही नका राव.
नको रे अरे, असलं काय तर करायला सांगू.
आहे चल तू आडव
मला काय करायचं, भीक माग नाही तर काय माग. मी जाते मार्केटला, एकतर उशीर झाला.
चला लका पाटकीने मंडई ना मंडई उठायला लागली हो, कधी भीक मागायचा लका बाया सांग की. ए बस इथं, बस घे बस
ए जब्या लवकर भीक माग इथं बस
जा. हे बाया तू ये इकडं बाजूला. येत्याने येत्याने गिरायक.
बस इथं बघ काय तर करल उद्योग. येतंय का नाही कोण?
द्या माई,
अरे जबिया लका तुझं थोबाड बघून एक सुद्धा लका भीक घाला ना तुला, काय अवघड झालं येतंय.
येते येते थांब. अरे अरे थांब, येते.
वाजव वाजव.
ए पोरांनो अरे भिकारी लका याला भीक घाला भीक घाला.
ए पोरांनो द्या हो, द्या हो, द्या हो, मला भूक लागली, द्या हो, भूक लागली, द्या हो,
झालं साठ रुपये, साठ रुपये झालं.
हा झटका झाला लागा. ए जबिया येतात येतात गिरायक गिरायक वाढायला लागलं बरं का.
चल गिराक येतंय. हे कर की जरा पातील वर खाली कर की जरा.
द्या हो, द्या हो,
ए वाईट इंटरनॅशनल भिकारी असल्या का तू वाक केला का
काय
हो द्या
माग की वाईट.
करतोय माग
हो, द्या हो, दोन दिवस आलो उपाशी आहे, द्या हो
इवळ इवळ वाईट वाईट इवळ.
इवळ जोरात इवळ जरा.
मावशी, द्या हो, देव तुमचं भलं करो.
होतंय होतंय असंच.
अरे तुला भीक मागण्याची पद्धत माहिती आहे का?
अयो
कसं करायचं? दे ग माय करायचं, दे ग द्याव करते बाई.
अयो, अरे मागतोय की
हा वाईट नीट माग की भीक मग.
तो
मागतोय की
हा
आपलं बस इथं नको लय मारू त्याला.
बाबा, भीक मागताना सुद्धा मारतोय का?
मागतोय मागतोय. भवानी झाली भवानी झाली
आम्ही आलो दहा मिनिटात. जरा गिरायक म्हणतो एक भिकारी आला येऊन थांबलाय चांगला तिरा.
हा हा सांग सांग, सगळ्यांना लाव. हा जा.
भवानी बी झाली आपली.
दे माई, दे माई, द्या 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 माई, देव तुमचं भलं करो. द्या हो, हो द्या हो बाबा, द्या. दे माई, द्या द्या कुंदन द्या बाबा, तुमचं कल्याण हो, धन्य झालो. द्या मावशी, आजी, हो बाबा, हो मावशी, द्या हो, द्या हो, तुमचं कल्याण होईल.
जय बालाजी जय बालाजी. शाला हे कस्टमर येते, हे रोकडा घेऊन जाते माझ्याकडून.
ओ सावकार, त्या रोकड्याचं तुम्हाला तर ना चोवीस तास ती पैसा पैसा मिळाल्यावर काय संघ नेणार आहे वय वय हा?
ए शाला ए ए नार्या शाला तू कशाला मध्ये येते रे? ए गडबडी, ए किती मोठा लोक येते माझ्याकडून रोकडा गेला.
अहो अहो सगळे सगळे आब्रू जायचं काम झालं या.
शाला काय झाला?
अहो त्या हऱ्याला भीक लागली, तुम्हाला कळालं का?
शाला ते काय करणार होतं? ते हर्याई ना भीकच मागणार होता.
अहो पण भीक हऱ्याला लागली आणि भीक मागायला लावली जब्याला.
जय बालाजी जय बालाजी. शाला ते जब्या आणि भीकच काय मागायला लागला?
अहो तोंड सुद्धा दाखवू वाटा नाही राव त्या शहरात, त्याला बसवलाय चौकात आणि भीक मागतोय दहा रुपये पाच रुपये म्हण. तुमची सगळी आब्रू गेली, काय खरं नाही तुमचं.
जय बालाजी जय बालाजी. शाला भीक ते मागते आणि माझ्या आबरू कस काय जाईल बरं?
आता ते तुमच्यात कामाला होता, साऱ्या गावाला तालुक्याला माहिती, तुझं तुमचंच नाव घेतोय तो.
जय बालाजी जय बालाजी. ए हरी आहे ना सारखं माझ्या सरला दर्द करते.
हा
ए त्याच्या आता बायकोला तर मालूम नाही ना शाला.
हा अहो त्या शांताबाईला जर कळलं ना, हऱ्याच्या बोकांडे बसून त्याचा भोगाच पाडते ती.
मग ते शांताबाईला अजून मालूम नाही ना.
माहितच नाही तिला.
शाला मग काय करते आता मी पहिला त्या जबाकडे जाते, हऱ्याकडे बी बघते आणि त्या जबाकडे बी बघते.
हा हा
चल जय बालाजी जय बालाजी.
काय सारी या हऱ्याने.
मला वाटतंय हिथं आता भीक मागायचं थांबू, दुसऱ्या लोकेशनला जाऊ. थोडं लोकेशन बदलून असले म्हणजे भीक बी त्या पट्टीत नाही. चल काथड्या, उठ उठ, चल चल पुढं. काथड्या बस, ए बाया बस. जबिया मन लावून भीक माग, येड्यावानी करू नको.
हा बर बर. हा हा.
हा गिराईक कसं कुठं येऊन बघायचं.
तात्या तात्या
काय एकाच जागेवर सारखं मागायचं, जागा बदलायची.
काका
कसं दिलं हो कोबी? वीस रुपयाला कसा किलो होय? एक होय. आणि टोमॅटो कसं? अरे अरे मिरच्या कशा आहेत वा? मिरच्या वीसला पावशर. मीच मरणाची तिखट आहे आणि काय वीसला पावशर म्हणताय. टोमॅटो कसं दिला? वीसला किलो होय. लय महाग लावलाय, तिकडं दहाला आहे. मग काय बरं मिरच्या कशी दिली? वीसला? अहो एवढं तिखट आहे, वीसला पावशर कोण घेईल का त्याला? अहो त्या मिरचीपेक्षा ही सांगितलं तिखट आहे, तुम्हाला काय माहिती आहे? जाऊ द्या.
अरे काही जबे भीक मागा नाही नीट नीट के.
ए जबिया का तुला मगाशीच म्हणलंय भीक मन लावून मागला का, येड्यावानी केल्यावर मारे ना.
वांगे कसे दिले हो मावशी?
बारा म्हणजे कसलं भारी मागते.
दहाला वय. द्या बरं पावशर,
ए अरे संगी आली. ए थांब थांब,
चांगली चांगली घाला.
संगी कस काय आली?
काय भीक मागायच्या आधी इकडं तिकडं फुकट दिलं कोणीतरी.
अव उद्या देते बरं का पैसे, आज काय पैसे नाहीत माझ्यापाशी.
ए अरे भीक मागायचं थांबव की संगी आली, थांबवायचं.
हा आणि काकडे कसे आहे?
काकड्या फक्त चारच नेते बर का. हा अहो किती एक जण तर खायला घरात किती खाणार आहे. टमाटर कसं हो? करा की एक किलो. उद्या पैसे देते बर का. लय तारंबळ चालली अहो भाऊ, काय सांगायचंय तुम्हाला.
गाव लेवलच इंटरनॅशनल भिकारी आलं रे.
चांगलं चांगलं घेते. अरे काय रे भाऊ जरा.
अहो देऊ नका देऊ नका, हाकलून लावा दुकानावर ना, असलं वय असतं.
ए अरे तुमच्या वाणी भिकारी आहे मी तर उद्या देणार आहे.
आता काय केलं काय केलं तू? हा कुठं टमाटे फोकाट मागते, कुठं काय करते का येड्यावानी करतय.
एक किलो घेतलंय बर का. ए दादा तुम्हाला उद्या देते बर का भाऊ पैसे.
फिरकत नाही बर का, एकदा घेतले होते फिरकत नाही, पैसेच मिळत नाहीत.
अरे अरे त्यांना माहिती आहे दरवेळेस त्यांच्याकडनंच भाजी घेऊन जाते मी.
मिळत्यात होय दा. अगं कधी सांगे तू, ह्या आठवड्यात इकडे आली की पुढल्या आठवड्यात दुसरीकडे जाते, ओळख जवळ पटानाशी होती तेव्हा फिराकते.
मग काय?
पैसे मोफत जा की सांगे येड्यावानी.
ए माझ्याकडे आता काय पैसा पाणी नाही. तुम्ही काय नवीन बिझनेस चालू केलाय काय पण?
हा ते आम्ही भिका मागतोय भिका.
अरे तुला लाजबीज वाटते का? अरे कुत्र्यावानी मारल किती शांताबाई, ह्याला पोराला भीक मागाय बसावलं.
काय संबंध आहे? अरे कुठल्याच कामाचं नाही म्हणून म्हणलं आपलं भीक मागून शे पाचशे मिळते आणि हे आमचा हिशेब झालं.
अरे तू बी त्याच्या नादी लागायला लागलाय काय?
आम्ही दोस्त दोस्त आहे.
अरे जरा लाज वाटते का पण? हा चार चौघात भीक मागतोय ती.
नाही नाही आम्ही काय असं उघड नसतोय काय सगळ्या ह्याच्यात, जे करताय ते करताय की माणूस.
अरे उघड उघड नाच आपण असलं भीक मागू नका.
हा आणि तू काय केलं आता? टमाटे फुकाट मागितल्या गत घेतली की भावला विचार की.
त्यांना भाऊला विचारत्या. हा उद्या देणार आहे.
हा नुसते अशी पिशवी पुढं करत आली इथून तिथून बघते, जा पाटकीने लय डोकं खाऊ नको आमचं.
अरे उद्या देणार आहे पैसे, तुझ्या वाणी भीक तर मागत नाही.
अगं पैसे देत नाही संगे तू, माणसं गोळा व्हायला लागली, जा पटकीने मागू दे आम्हाला भिकाला का. हा
कोणी देऊ नका बरं का ह्यांना भीक. आता सांगते नाही तर संगीची गाठ आहे संगीची.
हा कावळ्या शेपाने मेल्या गोर. हा निघा आधी. घ्या काय तर भेंडी आहे घ्या फुकाट
जी अरे जी पैसे देईल का नाही ही संगीताला कशी चालणं दाखवते ना दिवसा, मग बघा.
दिवसावर. अगे सूर्य दिसाना नीट नीट का लाका चालणे काय लाका बाता हाणायच्या सोड संगे देशाच्या असं हात करत जाऊ नका, नाही तर धिंजा पाटा ठेव तिकडे मग पळ पाटकीने.
हा ए ए गप झपाट्यात नेऊन ठेवायला लागलाय. शांताबाईला सांगते तुझं नाव. हा आणि तुझ्या त्या एका म्हातारीला सांगते भीक मागाय बसावते तिरडेवाला.
ए कोणाला बी सांग. ए माग बी माग चल.
काका मावशी
येड्यावानी करतय का संगे.
हो काका तुम्ही.
काकडी कशी आहे हो? लयच महाग लावली बाबा. वांगी कशी आहे ती? नको नको नको. काय भाजी तर स्वस्त नाही बाबा, लय महाग आहे. शांताबाईपासून आता हिनं काय चालू, आता ही मंडई कधी चालू केली तू?
किती दिवस झालं चालू केली, तुम्ही आलाच नाही.
हे बरं आहे शांताबाई तुझं, तू इकडं मंडई विकती, नवरा तिकडं भीक मागतोय.
हो मॅडम, काय बोलताय तुम्ही? जरा तोंड सांभाळून बोला की.
अगं तोंड सांभाळूनच बोलती, आहे का तुझं लक्ष नवऱ्याकडं?
आता मी इथं भाजी विकायला बसली, माझा नवरा काय करतोय, तुम्ही म्हणताय भीक मागतोय का?
अगं भीकच मागतोय खरं ती सांगती मी, आता येता येता बघितलं त्याला.
ओ ताई, तुम्ही थोडं इथं लक्ष ठेवा, मी आलेच बघून. चला बरं, मला दाखवा.
चल दाखवती तुला. माझं खोटंच वाटतंय, मी काय खोटं बोलते का?
मॅडम, खोटं जर निघलं ना तर माझ्यासारखं वाईट नाही हा?
ए, मी कशाला खोटं बोलू?
हा, मग तुम्ही म्हणलाय भीक मागतो नवरा, मग दाखवायचं.
बघ आता. नाही नाही, तुझ्या डोळ्याने बघ आता, मग विश्वास बसेल तुझा.
हा, बघते. खोटंच असलं मग तुम्हाला सांगते.
हो, माझ्या विश्वासच नाही तुझा.
हा,
तुला सांगतो बाया, तो काताड आहे का नाही, थोड्या वेळाने आता एक हजार एक रुपये जमते, मस्तपैकी टाकाय जातो.
हा हा जमत ना.
तू काय पिऊ नको, लहान
मी भाजी विकते, माझा नवरा.
नाही पित.
पोर असतंय कसा विचार.
बघ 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 बघ, दिसला का आता? दिसला? तो तो कर. हा हऱ्या हऱ्या गेला.
कुठे चाललाय? अ काय चाललंय?
तो आधी
बाजार हो, बाजार हो, बाजार आहे का?
मारू नको, मारू नको.
मी भाजी विकायला बसली ना, तिकडे बसा. पळताय कुठं? उठा उठा.
जब्या, कशाला रे असं काय पण करत बसतोय?
कुठे जायचं तुम्ही? ठीक आहे, कपडे हे हरायच्या नादी लागायचं नाही म्हणून सांगितलं ना.
आता बाई तुझा मार.
कळत नाही का मग? कळत नाही का? किती वेळा सांगितलंय? आ घरी चला, चला घरी, तुमच्याकडे बघते.
आता कळलं का?